राज्य निवडणूक आयोगाने दिलेला जो कार्यक्रम आहे, वेळापत्रक आहे, त्यानुसार आपल्या सगळ्यांना त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सदस्यांचं आरक्षण काढणं. आता आपल्या सगळ्यांना हेही माहीत असेल की आज 13 तारखेला दुपारी 3 वाजता जिल्हा परिषदांसाठी, आपल्या लातूर जिल्हा परिषदेसाठी असलेल्या सदस्यांचं आरक्षण माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियंत्रणाखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काढलं जाणार आहे. ते जिल्हा परिषदेचं आरक्षण काढण्याचे अधिकार सुद्धा त्यांचेच आहेत. पंचायत समितीचं जे आरक्षण आहे सदस्यांचं, पंचायत समिती सदस्यांचं आरक्षण काढण्याचे जे अधिकार आहेत ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे नियंत्रण अधिकारी म्हणून आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी SDO sir Sushant Shinde यांच्या नियंत्रणाखाली मला प्राधिकृत तहसीलदार यांना प्राधिकृत अधिकारी म्हणून केलेला आहे आणि आज त्या कार्यक्रमासाठी आपण सगळे उपस्थित आहात. तर हा पंचायत समिती उदगीर साठीचा सदस्यांसाठी आरक्षण सोडतीचा जो कार्यक्रम आहे त्याच्या संदर्भामध्ये पार्श्वभूमी किंवा त्याची रूपरेषा याच्या संदर्भात आपले SDO sir आपल्याला थोडक्यात माहिती देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025-26, आवाज थोडा ऍडजस्ट करा. पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आरक्षण सोडत आज आपली या ठिकाणी नवीन शासकीय विश्रामगृहाच्या हॉलमध्ये आपण आयोजित केलेली आहे आणि आपण सर्वजण यासाठी उपस्थित आहात, त्याच्यासाठी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत आहे. आपल्या पंचायत समिती उदगीरच्या आपल्या सर्वांना माहित आहे की एकूण जागा 14 आहेत आणि या 14 जागांपैकी मी पहिल्यांदा विवरण देतो की प्रत्येक प्रवर्गानिहाय किती जागा आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं अनुसूचित जाती, म्हणजे आपण ज्या प्रवर्गानुसार काढणार आहोत आरक्षण सिक्वेन्सनं, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आपल्याकडे 4 जागा आहेत. 4 पैकी आपल्याला माहिती आहे की 50% आरक्षण हे महिलांसाठी आहे, त्यामुळे 4 पैकी 2 जागा या महिलांसाठी राखीव असणार आहेत. आपल्याकडं अनुसूचित जमाती म्हणजे ST या प्रवर्गासाठी एकही जागा आरक्षित नाही, त्यामुळं तिथं महिला पण असणार नाही, हे आपल्याला या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. ओबीसीच्या ज्या काही जागा आहेत त्या आपल्याला आपण या ठिकाणी 3 जागा आहेत आणि 3 जागा आहेत त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 3 पैकी निम्म्या जागा म्हणजे 1.5 एवढ्या जागा ह्या महिलांसाठी असणार आहेत. आणि जेव्हा अपूर्णांकामध्ये येतं त्यावेळी आपण पुढचा अंक घेतो, म्हणजे 1.5च्या पुढे गेल्यानंतर आपली कोणती जागा असणार आहे? 2. म्हणजे ओबीसीच्या 3 जागापैकी 2 महिला असणार आहेत. आता एससीच्या 4 आणि ओबीसीच्या 3, 4 आणि 3 7 झाल्या. 14 मधल्या 7 गेल्या, राहिल्या किती? बरोबर आहे, 7 राहिल्या. म्हणजे ओपनसाठी या ठिकाणी एकूण 7 जागा असणार आहेत.
आता एससीच्या महिलांना दोन जागा होत्या, ओबीसीच्या महिलांना दोन जागा होत्या. त्यांचं स्पीड कमी करा. एकूण सात पैकी आपण जर बघितलं, एससी साठी दोन, ओबीसी साठी दोन, म्हणजे चार जागा ऑलरेडी गेल्या. आपल्याला 14 पैकी निम्म्या जागा आरक्षित करायच्या आहेत महिलांसाठी. म्हणजे 14 पैकी निम्म्या म्हणजे सात जागा महिलांना पाहिजे. त्यातल्या एससी मध्ये दोन गेल्या, ओबीसी मध्ये दोन गेल्या, म्हणजे एकूण चार गेल्या. तर सात मधल्या चार गेल्या, राहिल्या किती? तीन जागा. म्हणजे ओपनच्या सात पैकी किती जागा महिलांना गेल्या पाहिजे? तर तीन जागा गेल्या पाहिजे. ओके, तर मला वाटतं की हा सिक्वेन्स आपल्याला बऱ्यापैकी कळालेला आहे. आता आपण सुरुवात करतोय. आता इथल्या पीपीटी मध्ये पण तुम्हाला लक्षात जागांचे एकूण विवरण राहणार आहे. आता आपण सुरुवात करणार आहे की जे आहे ते आरक्षण सोडतीला आणि सर्वप्रथम अनुसूचित जाती म्हणजे एससी या प्रवर्गासाठी आरक्षण काढणार आहोत. आता या अगोदर म्हणजे सुप्रीम कोर्टाचा मधला निर्णय पण तुम्ही वाचला असेल, सर्वांना माहित असेल तरी मी आपल्यासाठी आणि रेकॉर्डिंगसाठी ठेवतो. सप्टेंबर 2025 मध्ये सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिला की आरक्षण चक्रानुक्रमे फिरवण्याचे जुने जे नियम होते 1996चे, त्याच्याऐवजी आता राज्य सरकारनं किंवा निवडणूक आयोगानं 2025चे नियम आणलेले आहेत आणि त्या नवीन नियमाच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका होती की ते नवीन नियम रद्द करा किंवा थांबवा, स्टे द्या. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्या नियमांवरती स्टे दिला जाणार नाही. मग त्या नियमामध्ये नेमकं काय होतं? तर त्या नियमामध्ये होतं की हे इलेक्शन हे पहिलं इलेक्शन आहे असं ग्राह्य धरलं जाईल. कशासाठी? आरक्षणाच्या चक्राकार नियमांसाठी. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आरक्षण आणि लोकसंख्येचा क्रम तो उतरत्या क्रमाने लागेल आणि प्रत्येक प्रवर्गाला प्रत्येक वार्डामध्ये ते फिरलं जाईल, याची नवीन नियमांमध्ये काळजी घेतलेली असल्यामुळं आम्ही कुठल्याही प्रकारचा स्टे देणार नाही. ठीक आहे. फक्त त्याच्यामध्ये क्लेरिकल मिस्टेक अशी झाली होती की महाराष्ट्राचे नियम असं टाकण्याच्या ऐवजी मध्य प्रदेशचे झाले होते, म्हणून ऑक्टोबर महिन्यात नवीन परत त्याच्यावरती ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दिली आहे. आता सांगण्याचा उद्देश असा आहे की 2025च्या जे काही नियम आहेत चक्राकार पद्धतीचे, त्यानुसार आपण करणार आहोत. सुरुवात करताना अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट पासून सुरुवात करणार आहोत. शेड्यूल कास्टसाठी आताच आपण बघितलं त्या पद्धतीने एकूण 14 पैकी चार जागा आहेत. आता ह्या चार जागा देत असताना आपल्याकडचे जेवढे काही पंचायत समितीचे गट आहेत, त्या पंचायत समितीच्या गटाला, सॉरी, गणाला, पंचायत समितीच्या गणाला आपण उतरत्या क्रमाने लावणार आहोत. म्हणजे आता थोडक्यात मी तुमच्या समोर माहिती देतो की आपला जो काही पंचायत समिती गणांचा क्रम आहे, तो क्रम आणि त्याला जे नंबर दिलेले आहेत ते आयोगा कलेक्टर ऑफिसनं 19 नंबर पासून 32 नंबर पर्यंत आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलं उतरत्या क्रमानं तर सगळ्यात पहिलं जे काही गाव येतं ते आहे नागलगाव. तर या नागलगाव पंचायत समिती गणामध्ये एकूण अनुसूचित जातीची जी काही लोकसंख्या आहे ती 4917 एवढी आहे. हेरमध्ये 4461 आहे, देवर्जनमध्ये 4110 आहे आणि कुमठा खुर्दमध्ये 4047 आहे. असं जर आपण 14चे 14 गट लावले, गण लावले, तर त्यातलं सगळ्यात शेवटचं गण आहे ते तोगरी 2704 आहे. म्हणजे 14 उतरत्या क्रमाने लावले. आपण घेताना 14 पैकी पहिले किती घेणार आहोत? 4. कारण आपल्या जागा मुळात किती मिळत आपल्याला एससी साठी? 4 आहे. त्यामुळं अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षित केलेले जे काही गण आहेत या गणांची नावं मी आता फायनल सांगतोय आपल्यासमोर. सगळ्यात पहिला गण आहे नागलगाव, नंबर 2 आहे हेर, नंबर 3 आहे देवर्जन आणि नंबर 4 आहे कुमठा खुर्द. ओके, सर्वांनी पत्रकार असतील बांधव तर त्यांनी लिहून घेऊ शकता. नागलगाव, हेर, देवर्जन आणि कुमठा खुर्द या 4 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रवर्गासाठी आपण जाणार आहोत. यातलं एकूण 14 पैकी 4 जागा गेल्या, म्हणजे राहिले किती जागा खाली? 10 जागा. या 10 मधून आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी किती जागा काढणार आहोत? 3 जागा काढणार आहोत. तर त्याच्या ज्या काही चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या आता आपल्या समोर या ठिकाणी आहेत, एका बरणीमध्ये टाकल्या जातील आणि आपल्याला एक लहान बाळ आपण बोलवलेलं आहे त्याच्या हातातून ती ईश्वर चिठ्ठी बाहेर काढणार आहोत. तर ज्या काही 3 जागा निघतील त्या नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी त्या जागा दिल्या जातील आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. पहिलं जे गण आहे अंडरगुळी, 19 नंबर, म्हणजे पहिलं आपण गणापासून सुरुवात केलेली आहे. दुसरं गण आहे वाढवणा बुद्रुक, तिसरं गण आहे गुडसूर, चौथा गण आहे सोमनाथपूर. पाचवा गण आहे नळगीर. सहावा गण आहे शिरोळ. सातवा गण आहे निडेबन. त्या पुढील गण आहे लोहारा. त्याच्या पुढचं गण आहे दावणगाव आणि त्याच्या पुढील गण आहे तोगरी. अशा प्रकारे 14 पैकी एससीचे पहिले चार काढलेले आहेत. 10 चिठ्ठ्या आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, ज्या आपण तुम्हाला दाखवल्यात. आता या 10 पैकी आपण तीन चिठ्ठ्या बाहेर काढणार आहोत. त्या तीन चिठ्ठ्या म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग किंवा ओबीसी या प्रवर्गासाठी त्या आरक्षित झालेल्या असतील. एकच काढा. ओबीसी साठी आरक्षित झालेली पुढचं जे काही पंचायत समिती गण आहे ते गुडसूर. ओबीसी साठी आरक्षित झालेलं दुसरं गण आहे दावणगाव. शिरोळ. ओके. एसटी आणि ओबीसी, एसटीच्या जागा नाही, पण हे तीन आरक्षण फायनल झालेले आहे. याच्यामध्ये आपण आता काय करणार आहे, सगळ्यात महत्वाचं, त्यापैकी दोन जागा या आपण महिलांमधून काढणार आहोत. याच्यामध्ये एक एक चिठ्ठी आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. पहिलं जे काय पंचायत समिती गण आहे ते आहे नागलगाव. दुसरं गण आहे हेर. तिसरं गण आहे देवर्जन आणि चौथं गण आहे कुमठा खुर्द. तर या चार गणापैकी चारीच्या चिठ्ठ्या आपण त्यात आत टाकलेल्या आहेत. पहिल्या दोन चिठ्ठ्या ज्या बाहेर येतील त्या अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी रिझर्व्ह होतील. पंचायत समिती गण हेर एससी महिला. पंचायत समिती गण हेर एससी महिला. एससी महिला या कॅटेगरीसाठी आपण बाहेर काढत आहोत.
नागलगाव यासाठी राखीव असेल आणि देवर्जन हे SC सर्वसाधारण यासाठी राखीव असेल. या दोन्ही जागा आपण फायनल केलेल्या आहेत. याच्या पुढे ओबीसीच्या आपण तीन चिठ्ठ्या काढल्या होत्या, त्यापैकी आपण बघितलं दोन चिठ्ठ्या ह्या महिलांसाठी असणार आहेत. तर त्या या ठिकाणी आपण लॉट टाकायला आता सुरुवात करणार आहोत. यातलं सगळ्यात पहिलं जे काही पंचायत समिती गण आहे त्याचं नाव आहे गुडसूर. गुडसूर. पुढचं जे नाव आहे पंचायत समिती गण ते दावणगाव आणि सगळ्यात शेवटी आहे शिरोळ. तर यातल्या तीन पैकी दोन चिठ्ठ्या पहिल्या ज्या बाहेर येतील त्या ओबीसी महिला या पदासाठी रिझर्व्ह असणार आहेत. निवडून बाहेर काढतोय. दावणगाव, ओबीसी महिला, दावणगाव.
त्याला हुडकून काढायला पाहिजे.
याच्या पुढची आणि शेवटची चिठ्ठी ओबीसी महिला या प्रवर्गासाठी असणारा पंचायत समिती गण आहे. गुडसूर, ओबीसी महिला, गुडसूर. आणि शेवटची जी चिठ्ठी राहिलेली आहे ती आहे शिरोळ. तर शिरोळ हे ओबीसी सर्वसाधारण या पदासाठी रिझर्व्ह असणार आहे. ओबीसी सर्वसाधारण. या दोन्ही प्रवर्गाचं सर्वसाधारण आणि महिला हे आरक्षण या ठिकाणी फायनल झालेलं आहे. शेवटचे 10 मिनिटं आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये कोणते प्रवर्ग राहिलेले आहेत आणि ते सर्वसाधारण या कॅटेगरीमध्ये जाणार आहेत हे मी आपल्या समोर या ठिकाणी घोषित करतो. सगळ्यात पहिलं आहे निडेबन, नंबर 2 लोहारा, नंबर 3 नळगीर, नंबर 4 हंडरगुळी, नंबर 5 सोमनाथपूर, नंबर 6 वाढवणा बुद्रुक आणि नंबर 7 तोगरी. हे प्रवर्ग हे सर्वसाधारण या आरक्षणासाठी ते किंवा सर्वसाधारण या गटासाठी ते गेलेले आहेत. आता या साती पण चिठ्ठ्या ज्या आहेत त्या आपण काय करणार आहेत की बरणीमध्ये टाकणार आहोत. त्यापैकी बाहेर आपल्या किती चिठ्ठ्या येणार आहेत? तीन येणार आहेत, कारण ऑलरेडी आपण या ठिकाणी चार महिलांचं आरक्षण फायनल केलेलं आहे. त्यातल्या पहिल्या ज्या तीन चिठ्ठ्या बाहेर येतील ते ओपन महिला या पदासाठी समांतर आरक्षणासाठी काय होणार आहेत, त्या आरक्षित होणार आहेत. तर आता आम्ही या ठिकाणी त्या चिठ्ठ्या आपल्या समोर टाकत आहोत.
जे ओपन साठी रिझर्व्ह झालेला आहे सोमनाथपूर, सोमनाथपूर. नंबर 2 अंडरगुळी, नंबर 3 वाढवणा बुद्रुक, नंबर 4 नळगीर, नंबर 5 लोहारा, नंबर 6 निडेबन, नंबर 7 तोगरी. तर हे 7 चिठ्ठ्या आहेत त्या सर्वसाधारण या आरक्षणासाठी त्या गेलेल्या आहेत. त्यातून पहिल्या ज्या 3 चिठ्ठ्या बाहेर येतील त्या सर्वसाधारण महिला या समांतर आरक्षणासाठी त्या रिझर्व्ह असणार आहेत. ओपन महिला या प्रवर्गासाठी आरक्षित असणारं पंचायत समिती गण आहे निडेबन, निडेबन. ओपन महिला या प्रवर्गासाठी आरक्षित होणारं पुढचं पंचायत समिती गण आहे वाढवणा बुद्रुक, वाढवणा बुद्रुक. आणि सगळ्यात शेवटी ओपन महिला या प्रवर्गासाठी आरक्षित होणारं शेवटचं पंचायत समिती गण आहे सोमनाथपूर. आता राहिलेले 4 ओपन साठी आरक्षित असणारे किंवा ओपन साठी असणारे पंचायत समिती गण आपल्या समोर जातो. बोलू नका, 5 मिनिटं राहिले फक्त. नळगीर, त्याच्या पुढे आहे अंडरगुळी, त्याच्या पुढे आहे तोगरी आणि सगळ्यात शेवटी आहे लोहारा. आपल्या समोर परत एकदा वाचून दाखवतो. नागलगाव एससी महिला, परत वाचतो प्लीज, फक्त ज्याला जायचं असेल तर हळू जावा, नसेल तर 2 मिनिटं बसा फक्त. नागलगाव एससी महिला, हेर एससी महिला, देवर्जन एससी सर्वसाधारण, कुमठा खुर्द एससी सर्वसाधारण, गुडसूर ओबीसी महिला, निडेबन खुला महिला, लोहारा खुला सर्वसाधारण, नळगीर खुला सर्वसाधारण, हंडरगुळी खुला सर्वसाधारण, दावणगाव ओबीसी महिला, शिरोळ ओबीसी सर्वसाधारण, सोमनाथपूर खुला महिला, वाढवणा बुद्रुक खुला महिला, तोगरी खुला. अशा प्रकारे आपलं पंचायत समिती आरक्षण 2025 हे या ठिकाणी पार पडलेलं आहे. जर कोणाला काही शंका असेल किंवा आक्षेप असतील तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आपलं जे काही शंका निरसन आहे ते करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. धन्यवाद.